माननीय माजी आमदार नरेंद्र पवार साहेब व शांतीदूत गृहनिर्माण संस्थेचे काही पदाधिकारी व विरोधी सभासद या प्रकल्पाच्या विलंबाबाबत उपोषणाला बसलेले आहेत, आमरण उपोषण करण्यासाठी. तर त्याबाबत बरेचसे संभ्रम निर्माण झालेले आहेत. तर सर्वप्रथम तर मला सांगावंसं वाटतं की जे काही शांतीदूत गृहनिर्माण संस्थेचे विरोधक सभासद आहेत त्यांच्याबद्दल आम्ही संवेदनशील आहोत आणि ते एकाच परिवारातले लोक आहेत, तर त्यांचा आम्हाला आमचा त्यांना काही विरोध नाही. परंतु त्यांचे जर काही गैरसमज असतील तर त्यांनी आमच्याबरोबर बसावं, ते गैरसमज त्यांनी सोडवावेत आणि वस्तुस्थिती समजून जे काही अडचणी प्रकल्पातल्या आहेत, ज्या वेळोवेळी आम्ही त्यांना सांगितलेल्या आहेत, त्या त्यांनी समजून घेऊन त्याच्यातून काही मार्ग निघत असेल तर त्याचा विचार करावा. या सगळ्या परिस्थितीतून जो काय संभ्रम निर्माण होतो आहे आज समाज माध्यमाच्या माध्यमातून, जे काय राजकीय वळण किंवा त्याच्याशी निगडीत ज्या ज्या काही गोष्टी घडत आहेत त्याच्याबद्दल एक क्लॅरिफिकेशन देण्याकरता आम्ही आज ही पत्रकार परिषद बोलवली होती आणि याच्यामध्ये आम्ही बरीचशी माहिती तुम्हाला दिलेली आहे. मला याच्यात आवर्जून सांगावंसं वाटतं की केंद्र स्तरावर, राज्य स्तरावर सर्वपक्षीय पाठिंबा या प्रकल्पाला आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्यानंतर निर्मला सीतारामन मॅडम, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, बाळा माने साहेब, सध्याचे उप उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर विश्वनाथ भोईर साहेब, स्थानिक नेते रवी पाटील, संजय पाटील, पवन भोसलेजी, तर ही सगळी मंडळी यांच्या ज्या या प्रकल्पाला आम्हाला पाठिंबा त्यांनी दिलेला आहे. विविध मंजुऱ्या त्यांच्या माध्यमातून झालेल्या आहेत. सगळे प्रशासन, म्हाडा, मंत्रालय, त्यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिका, या सगळ्या प्रशासनाचा या प्रकल्पाला पाठिंबा आहे. मंजुऱ्या योग्य पद्धतीने आम्हाला आता मिळालेल्या आहेत. तो तांत्रिक बाबी सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत. प्रकल्प फायनल स्टेजला आहे, अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि हे सगळं होत असताना आता फायनल स्टेजला असताना अशा काही घडामोडी घडणं हे अयोग्य आहे असं आमचं ठाम मत आहे. जे काही प्रश्न असतील त्यांनी समोर बसावेत आणि सोडवावेत अशी आमची भूमिका आहे. प्रकल्पाला कुठल्याही प्रकारे बाधा निर्माण करू नये. दुसरी खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज रविवारी जर तुम्ही सगळा सभासदांबद्दलचा जो आक्रोश बघितला असेल तर या प्रकल्पाच्या बाजूने, टायकून्सच्या बाजूने नव्वद टक्के सभासद आज पाठिंबा देऊन उभे आहेत. त्यांनाही माहिती आहे, त्यांनी पूर्णपणे गोष्टी समजून घेतलेल्या आहेत. तर जे काही लोक विरोधक करतायत त्यांनी त्यांची माघार घ्यावी, आमची त्यांना विनंती आहे. गोष्टी समजून पॉझिटिव्हली पुढे जावं. लोकांना घर देणं हे आमचं दायित्व आहे, हे आम्ही समजतो. लोकांना घरं मिळाली पाहिजेत.
विलंब झालेला आहे, काही धोरणात्मक विषयांमुळे प्रॉब्लेम झालेले आहेत, पण आता सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, वित्तीय मंजुऱ्या सगळ्या आलेल्या आहेत, फायनान्शियल क्लोजर प्रोजेक्टचं झालेलं आहे. तर पॉझिटिव्हली घेऊन हा लवकरात लवकर प्रोजेक्ट पूर्ण होईल अशी आम्ही आशा बाळगून असं आम्ही प्रॉमिस सगळ्यांना देऊ इच्छितो या समाज माध्यमातून आणि आपल्या सगळ्या याच्यातून. आणि आम्ही विनंती करतो की त्यांनी विरोध न करता या सगळ्या प्रक्रियेमध्ये लवकरात लवकर सामील होऊन प्रकल्प पुढे मार्गी लागावा ही आमची विनंती आहे. आणि प्रोजेक्ट जेव्हा सुरू होईल तेव्हा आम्ही तुम्हाला सगळ्यांना परत आमंत्रित करू की प्रोजेक्ट सुरू झालेला आहे आणि आपण याच्याबद्दल खरंच पॉझिटिव्हली हा विषय लोकांपर्यंत न्यावा ही आमची विनंती आहे. टायकून्स ब्रँड हा कल्याणमधला गेले पंचवीस वर्षाचा ब्रँड आहे आणि त्यांनी विविध चांगली कामं केलेली आहेत आणि मधल्या काळामध्ये थोडी अडचणी आल्या तर माझ्या तुमच्या माध्यमातून माझ्या सर्व स्टेक होल्डर्सना, मग ते कस्टमर्स असतील, माझे टेनंट्स असतील किंवा आमच्या फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स असतील, सगळ्यांना आमचं हे प्रॉमिस आहे की टायकून्स हे सगळे प्रोजेक्ट योग्य पद्धतीने लवकरात लवकर पूर्ण करतील. हे आमचं.